नमस्कार. लिंगायत कोष्टी या समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचं साटलोट पद्धतीनं लग्न लावायचं आहे. या मुलीची जन्मतारीख दोन हजार चार, उंची पाच फूट, दिसायला गोरी, शिक्षण दहावी पास आणि नोकरी स्वतःचा बिझनेस आहे. टेलरिंगचं काम करते मुलगी. आणि या मुलीला दोन भाऊ, आई वडील वयस्कर आणि या मुलीला बहीण नाही. अपेक्षा लिंगायत कोष्टी या समाजातील मुलगा पाहिजे. त्या मुलाच्या एक छोटा बहीण असायला पाहिजे, म्हणजे साटलोट पद्धतीने लग्न लावायचं आहे. त्या मुलाचं छोटासा बिझनेस असला तरी पण चालतंय. नोकरी नको, बिझनेस असायला पाहिजे त्या मुलाचा. आणि एकदम छो अपेक्षा एकदम कमी आहे मुलाकडून. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला या मुलीचा बायोडेटा मिळून जाईल. त्या मुलाचा घर असायला पाहिजे सिटीमध्ये आणि छोटासा बिझनेस असला तरी पण चालतंय. लिंगायत कोष्टी या समाजातील मुलगा पाहिजे. साटलोट पद्धतीने लग्न लावायचं आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी.